नमस्कार मित्रांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. चाफा एक सुगंध, सुंदर आणि धार्मिकदृष्ट्या पवित्र मानलं जाणारं झाड. पण प्रश्न असा आहे की चाफा घराजवळ लावावं का? तो शुभ आहेत की अशुभ? घरासमोर चाफा असल्यामुळे काही लोकांच्या आयुष्यात अडचणी का येतात? आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंधश्रद्धा बाजूला ठेवून शुद्ध वास्तुशास्त्राच्या नियमानुसार आणि धार्मिक संदर्भासह चाफा झाडाचं संपूर्ण सत्य समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा उपाय ज्यामुळे चाफा झाड असतानाही घरात नकारात्मक परिणाम होत नाहीत. चाफा झाड धार्मिक महत्त्व. मित्रांनो, चाफा झाडाला हिंदू धर्मात फार महत्त्व आहे. चाफ्याची फुले देवपूजेत वापरली जातात, विशेष शिव, विष्णू आणि देवपूजेत. मंदिर परिसरात चाफा हमखास आढळतो. याच कारणामुळे अनेक लोक असं म्हणतात की चाफा म्हणजे पवित्र झाड, ते कुठेही लावलं तरी शुभच. पण इथेच मोठी चूक होते. धार्मिकदृष्ट्या पवित्र असलेली गोष्ट वास्तुशास्त्रात नेहमीच घरासाठी योग्य असेल असं नाही. मंदिर आणि घर दोन्हींची ऊर्जा वेगळी असते. चाफा झाड घराजवळ का वादग्रस्त आहे? वास्तुशास्त्रात झाड फक्त सुंदरतेसाठी नाही तर ऊर्जा प्रवाहासाठी महत्त्वाचे मानले जाते. चाफा झाडाबद्दल काही गोष्टी लक्षात घ्याव्या लागतात. चाफा झाड आकाराने मोठं होतं, त्याच्या मुळ्या खोल आणि पसरलेल्या असतात. दिवसभर तीव्र सुगंध सोडतो, संध्याकाळनंतर त्याची ऊर्जा मंद व जड होते. वास्तूनुसार घरच्या अगदी जवळ किंवा समोर असलेली जड ऊर्जा घरातील मानसिक शांतता कमी करू शकते. घरासमोर चाफा झाड असल्याचे दुष्परिणाम. जर चाफा झाड चुकीच्या ठिकाणी लावले असेल तर खालील परिणाम दिसू शकतात. घरात सतत वाद विवाद, मन शांती न मिळणे, झोप न लागणे किंवा अस्वस्थ झोप, आर्थिक अडचणी, कामात अडथळे, घरातील स्त्रियांना मानसिक थकवा. विशेष, जर चाफा झाड घरच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर किंवा ईशान्य उत्तर पूर्व दिशेत असेल तर तो वास्तुदोष निर्माण करू शकतो. चाफा झाड कोणत्या दिशेला लावावे? आता महत्त्वाचा प्रश्न, चाफा झाड लावायचं असेल तर कुठे लावावे? दक्षिण दिशा योग्य, दक्षिण पश्चिम दिशा चालू शकते, पश्चिम दिशा योग्य अंतर ठेवल्यास चालते, उत्तर दिशा टाळावी, ईशान्य दिशा अजिबात नको, घरच्या मुख्य दरवाजासमोर नको. झाड आणि घरामध्ये किमान 10 ते 12 फूट अंतर असणं फार महत्त्वाचं आहे. चाफा कुंडीत लावावे का? जर तुमच्याकडे जागा असेल तर प्रश्न येतो, चाफा कुंडीत लावावं का? उत्तर आहे हो, पण अटीसह. कुंडी मोठी असावी, बाल्कनीमध्ये किंवा ओपन जागेत ठेवावी, घरच्या आत किंवा देवघरात नको, नियमित छाटणी करावी. कुंडीतला चाफा मर्यादित ऊर्जा निर्माण करतो, त्यामुळे धोका कमी असतो.
चाफा झाडाशी संबंधित गैरसमज. मित्रांनो, काही गैरसमज दूर करूया. चाफा म्हणजे हमखास अशुभ, चुकीचं. चाफा घरात दुर्भाग्य आणतो, चुकीचं. चाफा लावला की पूजा बंद होते, चुकीचं. समस्या झाडात नसून त्याच्या जागेत असते. वास्तुशास्त्र हे संतुलनाचं शास्त्र आहे. उपाय. चाफा झाड असल्यास काय करावे? जर तुमच्या घराजवळ आधीपासून चाफा झाड असेल तर घाबरू नका, हे उपाय करा. दर सोमवारी झाडाला पाणी द्या. चाफ्याच्या फुलाला वापर फक्त पूजेसाठी करा. झाड आणि घरामध्ये मोकळी जागा ठेवा. झाडाखाली कचरा किंवा जुनी वस्तू ठेवू नका. घरच्या मुख्य दरवाजासमोर स्वास्तिक किंवा तोरण लावा. मित्रांनो, चाफा झाड शुभ की अशुभ हे पूर्णपणे त्याच्या जागेवर अवलंबून आहे. योग्य दिशेत असेल तर चाफा सुगंध, सकारात्मक ऊर्जा आणि भक्तिभाव वाढवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अशाच वास्तुशास्त्र सत्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुमच्या घराजवळ कोणते झाड आहे. धन्यवाद.